असतो की तो 1 फरवरी आज 2020 आशा कार्यक्रम म्हणून, आशा दिवस म्हणून आपण हा साजरा करतो आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की वर्षभर ज्या आशा आमच्या तळागाळामध्ये, ग्रामीण भागामध्ये काम करत असतात, आशा स्वयंसेविका तसेच आमचे आशा गटप्रवर्तक यांच्या कामाचा कुठेतरी शासनाने उल्लेख करून व एक दिवस हा यांच्या कामाचा विश्रांती दिवस म्हणून व यांना कार्यक्रमात वर्षभर केलेल्या कामाचा गुणगौरव कसा पद्धतीने करता येईल याची प्रशंसनीय या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. 1 फरवरी आज हा आमच्याकडे कार्यक्रम तर आम्ही कालपासूनच चालू केले, परंतु तरीही आज 1 फरवरीमध्ये आम्ही हा समारोपीय कार्यक्रम आयोजित करून आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक यांचे सन्मानपूर्वक त्यांना आम्ही प्रशस्तीपत्र व तसेच त्यांच्या आरोग्य तपासण्या व वेगवेगळ्या खेड्यात विजयी झालेल्या आशा स्वयंसेविका यांना पारितोषिक देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आलेला आहे.
आशा दिवस आम्ही साजरा करीत आहोत. आशा वर्कर करत असलेले कार्य हे समाजासाठी, गरोदर स्त्रिया व बालकांसाठी अतिशय मोलाचे आहे. गरोदरपणापासून ते बाळ मोठे होईपर्यंत आशा व आशा गटप्रवर्तक करीत असतात. आशा वर्कर भावी पिढी घडविण्याचे कार्य करीत आहे.